हाय हॅलो नमस्ते, स्वागत आहे तुमचं स्मार्ट सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये खूप साऱ्या किचन टिप्स पाहणार आहोत. आपण रोज स्वयंपाक बनवताना या किचन टिप्स आपल्याला नक्कीच मदत करतील. या किचन टिप्स तुम्ही जरी नवशिके असाल तरी पण खूपच महत्त्वाच्या आहेत. किचन ओटा पुसल्यानंतर कपड्याचा कुबट वास येतो. अशा वेळेस ते कपडे गरम पाण्यामध्ये लिंबाचा रस आणि निरमा पावडर टाकून काही मिनिटे भिजत ठेवा. नंतर ते कपडे धुवून टाका. लिंबामुळे कपड्याचा खराब वास कमी होतो आणि कपडे पण खूपच स्वच्छ निघतात. शिळा भात परतून खाताना त्यामध्ये चिमूटभर हिंग टाका, त्यामुळे भात बाधत नाही आणि त्याची टेस्ट पण खूपच छान येते. कोबी शिजवताना त्यामध्ये व्हिनेगर किंवा लिंबाचे दोन तीन थेंब टाका, कोबी चवदार लागेल आणि पटकन शिजेल पण. दुधावर जाडसर साय हवी असेल तर दुधाच्या भांड्यावर पांढरा कपडा बांधून दुधाचे भांडे फ्रीजमध्ये ठेवावे, जाडसर साय येते. तळलेल्या पदार्थातील तेल निथळण्यासाठी न्यूज पेपर वापरू नये, त्याऐवजी टिश्यू पेपर वापरावा किंवा कोरा पेपरही तुम्ही वापरू शकता. गिरणीतून पीठ दळून आणल्यावर ते सर्व एकदा चाळून ठेवावे. असे केल्याने दररोज पीठ घेऊन पटकन पोळ्या करू शकता व पीठ चाळल्यावर खाली सांडणार नाही आणि पसारा पण अजिबात होणार नाही. पुरणपोळीची कणिक भिजवताना पाण्याऐवजी दुधात भिजवावी. त्या दुधात अगदी थोडे चिमूटभर केशर घालावे. केशरामुळे पोळीला सुरेख रंग येतो व केशराचा स्वादही लागतो. दुधामुळे पोळी अधिक पौष्टिक व चवदार लागते. शिळी पोळी झाली तरी ती स्वादिष्ट व मऊ होते. चिरोटेच्या पिठात मोहन कमी पडले किंवा कमी कुटले गेले तर चिरोटे बिघडतात. पिठाला फोड आले पाहिजेत म्हणजे चिरोटे चांगले होतात व तळताना सुद्धा तूप तापवून घ्यावे, मग गॅस बारीक करून तळावेत म्हणजे चिरोटे चांगले होतात. पनीर जर कडक झाले असेल आणि त्याला सॉफ्ट करायचे असेल तर दहा मिनिटे मिठाच्या पाण्यात ठेवा, पनीर सॉफ्ट आणि स्पॉन्जी होऊन जाते. ओल्या नारळाच्या करंज्या करताना सारण कोरडे करावे म्हणजे ते सारण आठ दहा दिवस राहू शकते व करंज्या तळल्यावर त्यातून साखरेचा पाक गळत नाही. शिवाय ओल्या नारळाची चव येऊन करंज्या खुसखुशीत राहते व मऊ पडत नाही.
द्राक्ष घेताना ती खाऊन घ्यावीत, कित्येकदा आंबट निघतात. हिरवट पिवळ्या रंगाची द्राक्ष असलेला घड निवडावा. द्राक्षाचा घड उचलल्यास बरीच द्राक्ष गळून पडली तर घड शिळा आहे असे समजा, त्यामुळे त्या द्राक्षाची टेस्ट पण संपूर्णपणे बदललेली असते. डाळीच्या आमटीचा खमंगपणा फोडणीवर अवलंबून असतो. फोडणी दिल्याबरोबर लगेचच पळीभर डाळ ओतून झाकण ठेवल्यास फोडणीची वाफ उडून न जाता आमटीत राहून खमंगपणा येतो. झाकण न ठेवल्यास फोडणीचा वास उडून जाऊन खमंगपणा कमी होतो. आमटीला फोडणी देण्यासाठी लोखंडी पळी वापरल्यास आमटीची चव छान येते. चटणीत आंबटपणासाठी लिंबू किंवा दही घातले तर सात आठ तासानंतर फ्रीजमध्ये ठेवूनही चटणीची चव बदलते. परंतु जर वाटताना चिंच घातली तर चटणी जास्त वेळ चांगली राहते. सुक्या किंवा टिकाऊ चटण्या बाटलीत भरण्यापूर्वी बाटली कोरडी करून घ्यावी. चटणीला पाण्याचा हात किंवा ओला चमचा लावल्यास चटण्या खूप दिवस टिकतात. कोशिंबिरीसाठी वापरायच्या भाज्या व काकड्या ताज्या असल्या पाहिजेत. भाज्या जर शिळ्या व मऊ असल्या तर कोशिंबिरी चवीला चांगल्या लागत नाहीत आणि छान पण बनत नाहीत. कोशिंबिरीत दही व मीठ आयत्या वेळी घालावे म्हणजे पाणी सुटणार नाही. तसेच कोशिंबिरीत थोडी पातळ तूप किंवा तुपाची फोडणी दिल्यास कोशिंबिरीला जास्त पाणी सुटत नाही. तसेच कोशिंबिरीसाठी दही आंबट गोड घ्यावे म्हणजेच कोशिंबिरीची टेस्ट खूपच छान येते. अशा प्रकारे मी या व्हिडिओमध्ये खूप साऱ्या किचन टिप्स सांगितलेल्या आहेत. या टिप्स जर तुम्हाला आवडल्या असतील तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.